आंतरराष्ट्रीय विमानतळ असलेलं शहर ही आजच्या छत्रपती संभाजीनगरची एक महत्वाची ओळख. पूर्वीच्या औरंगाबादच्या चिकलठाणा विमानतळावरती 32 वर्षांपूर्वी एकावेळी 3 विमानही थांबू शकत नव्हती. नाईट लँडिंगची सुद्धा सोय नव्हती. रनवे अर्थात धावपट्टीला लागूनच बाहेरून बीड महामार्ग जात होता. विमान येण्या जाण्याच्या वेळेस त्या रोडवरील वाहतूक बंद केली जायची. हे लहानसं चिकलठाणा विमानतळ त्यावेळी दिल्ली मुंबई Boeing 737 या विमानाच्या झालेल्या भयंकर दुर्घटनेमुळे अचानक जगाच्या नकाशावरती आलं होतं. विमानाचे 3 तुकडे होऊन पेटलेल्या या भीषण दुर्घटनेत 55 जणांचा अक्षरशः कोळसा झाला होता, तर 40 प्रवासी देखील गंभीर जखमी झालेले होते. विमानातील 118 जणांपैकी कुणीही वाचू नये अशी अंगाचा थरकाप उडवणारी भयंकर दृश्य अपघातानंतर बघायला मिळाली होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा विमान अपघात रोडवरील एका ट्रकला धडकून झाला होता. हो तर रस्त्यावर उभ्या असलेल्या एका कापसाच्या गंजीच्या ट्रकला धडकून ही भयानक विमान दुर्घटना घडलेली होती. 32 वर्षांपूर्वी चिकलठाणा विमानतळावरून बोईंग विमानाने मुंबईकडे उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही क्षणात देशाला हादरवून सोडणारा हा विमान अपघात कसा घडला त्याची स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, तारीख होती 26 एप्रिल 1993. अंगाची लाही लाही करणारा कडक उन्हाळा. इंडियन एअरलाइन्सचं Boeing 737 हे विमान फ्लाईट नंबर IC 491 दुपारच्या वेळी दिल्ली जयपूर उदयपूर मार्गे हे विमान चिकलठाणा विमानतळावरती आलं होतं. मुंबईला टेक ऑफ करण्यापूर्वी विमानात इंधन भरेपर्यंत विमानाचे पायलट कॅप्टन SN Singh आणि को पायलट मनीषा मोहन व इतर कर्मचारी फ्रेश होण्यासाठी बाहेर आले होते. संभाजीनगरातून चढलेल्या प्रवाशांचं एअर होस्टेस स्वागत करत होती. सर्व गोष्टी सुरळीत पार पडल्यानंतर दुपारी 1च्या सुमारास विमान उडण्यासाठी सज्ज झालं. विमानात एकूण 112 प्रवासी आणि पायलट, को पायलटसह 6 क्रू मेंबर होते. मुंबईसाठी जाणाऱ्या प्रवाशांनी विमानात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या मनात त्यांच्या भावी आयुष्याविषयी काहीही शंका सुद्धा नव्हती. नियमितपणे प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांमध्ये प्रामुख्यानं औद्योगिक क्षेत्रातील अतिशय महत्त्वाच्या व्यक्ती, मोठे उद्योगपती, काही राजकारणी यांचा समावेश होता. सर्वजण निवांत बसले आणि टेक ऑफची वाट पाहत होते. काही वेळात पायलटला ग्रीन सिग्नल मिळाला आणि विमानानं आकाशाकडे झेप घेण्यासाठी उड्डाण केलं. पण तेवढ्यात धावपट्टीच्या समोर कंपाऊंडला लागून असलेल्या बीड मार्गावरती वाहतूक सुरू होती आणि कंपाऊंड जवळच्या रस्त्यावरती भली मोठी कापसाची गंजी असणारा ओव्हरलोड झालेला ट्रक उभा होता. कारण ट्रक चालकानं विमान उडतंय कसं हे कधी पाहिलेलंच नव्हतं. विमान उडताना त्याला जवळून पाहण्याची संधी पहिल्यांदाच मिळालेली होती. अशातच विमानाचं टेक ऑफ करताना पायलटला अपेक्षित उंची काही गाठता आली नाही आणि त्यामुळे विमानाची चाकं उभ्या असलेल्या ट्रकमधील कापसाच्या गंजीला लागली.
पायलटचे विमानावरील नियंत्रण सुटलं, प्रवाशांचा जीव टांगणीला लागला. हेलकावे घेणाऱ्या विमानाने पुढे असणाऱ्या लाईनच्या हाय व्होल्टेज तारांनाही भेदलं आणि विमानतळापासून 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वरुड काझी गावातील एका शेतात जाऊन हे विमान कोसळलं. विमानाची गती अजूनही पूर्णपणे कमी झालेली नव्हती, त्यामुळे विमानाचं नाक जमिनीत घुसलं आणि समोरचा भाग तुटून पडला. विमानाने पेटही घेतलेला होता, त्यामुळे विमानाचा मागचा भाग देखील तुटलेला होता. विमानाचे एकूण 3 तुकडे झाले होते. तिन्ही तुकड्यांनी पेट घेतलेला होता, पण मागच्या भागातील प्रवाशांचा तर अक्षरशः कोळसा झाला होता. तर पुढील भागातील प्रवाशांनी विमानातून कशाबशा उड्या ठोकत आपला जीव वाचवला होता. एअर ट्रॅफिक कंट्रोलने त्या दरम्यान अग्निशमन विभागाला खबर दिली आणि त्यांनी ताबडतोब घटनास्थळाकडे धाव घेतली. पण विमान शेतातील ओबडधोबड जागेत पडल्यानं त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता सुद्धा बरोबर नव्हता. अनेक प्रयत्न करून अग्निशमन दल त्या ठिकाणी पोहोचलं. जखमींना वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. ज्यांनी हिंमत करून विमानातून उड्या टाकल्या त्यापैकी काही जण मदत करायला धावले, तर वाचलेले काही जण अपघाताचं भयंकर दृश्य पाहून आगीमुळे निर्माण झालेल्या धुरात अक्षरशः बेशुद्ध पडले. अँब्युलन्स भरून भरून जवळच्या दवाखान्यात जखमींना भरती करून पुन्हा घटनास्थळाकडे धावत होत्या. शेतात विमानाच्या तुटलेल्या भागाबरोबर अस्ताव्यस्त पडलेले मृतदेह देखील जळत होते. संपूर्ण औरंगाबाद शहर या घटनेनं हादरून गेलं होतं. ठिकठिकाणी धावपळ उडाली. घटनास्थळी सुरुवातीला पोलीस वाहन, अँब्युलन्स, फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या आणि मदतीसाठी परिसरातील 20-25 एवढीच लोक होती. व्हॉट्सअप, न्यूज चॅनल्स, मोबाईलचा काही तो जमाना नव्हता. मात्र तरीही सायंकाळी 5 वाजेपर्यंत 25 ते 30 हजार लोकांचा जमाव त्या ठिकाणी जमला होता. मृतांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार आपल्या परिजनांचा शोध घेण्यासाठी सैरावैरा धावत होते. मृतदेहांचा आणि जखमींचा खच पडलेलं घटनास्थळावरील विदारक दृश्य पाहणं अनेकांना काही शक्य झालं नाही आणि ते भोवळ येऊन जागीच पडले. या भीषण अपघातात 53 प्रवासी आणि 2 क्रू मेंबर मृत्युमुखी पडलेले होते, तर 40 प्रवासी देखील जखमी झालेले होते. मृतांमध्ये व्हिडिओकॉनचे संस्थापक नंदलाल धूत, अरुण जोशी, PU Jain, hotel गुरुचे मालक जवाराणी, राजेंद्र मोटार्सचे दीपक मुनोत, VA Jadhav यांचा मृत्यू हा मनाला चटका देणारा ठरला, कारण त्यावेळच्या औरंगाबादच्या जडणघडणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. तर पायलट को पायलटसह जिंतूरचे तत्कालीन आमदार रामप्रसाद बोर्डीकर, अनिल भालेराव, अरुण मुगदिया, तत्कालीन पोलीस अधीक्षक अय्यंगार यांच्यासह 63 जण सुदैवानं वाचलेले होते. त्यावेळी अपघाताच्या कारणांची वेगवेगळ्या अँगलनं चर्चा देखील झाली होती. त्यात विमानतळाची धावपट्टी अर्थात रनवे हा छोटा होता असंही सांगण्यात आलं होतं. उन्हाळ्यातील तापमान पाहता विमानातील लोड हा मर्यादित ठेवणं गरजेचं होतं, पण वजनही जास्त झालं होतं. अशा वेळी हवेत टेक ऑफ करण्यासाठी धावपट्टीची लांबी ही जास्त असणं गरजेचं असतं, पण ती तर मर्यादित होती. शिवाय धावपट्टी आणि बीडकडे जाणारा मार्ग यांच्यात केवळ 125 मीटर अंतर असल्याचं बोललं गेलं. जालना रोडवरून येणाऱ्या जाणाऱ्यांना कंपाऊंडची उंची जास्त नसल्यानं विमान दिसत असे. याच कंपाऊंडला लागून बीडकडे जाणारा रस्ता होता. विमान अपघात होण्यापूर्वी विमान येण्या जाण्याची वेळ झाली की हा रस्ता बंद होत होता.
पण दुर्घटनेच्या काही महिने अगोदरपासून हा नियम काही पाळला जात नव्हता आणि त्याचाच परिणाम विमानाने उड्डाण घेतल्यानंतर विमानाची चाकं आत घेण्यापूर्वीच ट्रकमध्ये असलेल्या कापसाच्या गंजीला जाऊन धडकली. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री गुलाम नबी आझाद यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली होती. त्याचवेळी लोकसभेचं अधिवेशन चालू असताना हा मुद्दा प्रचंड गाजला होता. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी देखील झाली. त्या दोन्ही पायलटची चूक आणि विमान उड्डाणाच्या काळात धावपट्टी शेजारच्या महामार्गावरील वाहतूक नियंत्रित करण्यात एअरपोर्ट अथॉरिटीला आलेलं अपयश ही कारणं सांगण्यात आलेली होती. दोन्ही पायलटला इंडियन एअरलाइन्स मधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. त्यांना पुढे काय कठोर शिक्षा झाली हे मात्र आज 32 वर्षानंतरही समजलेलं नाहीये. 26 एप्रिल 1993चा तो दिवस औरंगाबादच्या इतिहासात काळाकुट्ट दिवस म्हणून कोरला गेला. दरम्यान माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि विमान अपघाताच्या संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.